नमस्कार, श्रद्धा सबुरीमध्ये आपलं स्वागत आहे. घरात गोमूत्र का शिंपडावं? हिंदू धर्मात शास्त्रानुसार गाईला पूजनीय आणि पवित्र मानलं आहे. गाईला माता असं संबोधलं आहे. त्यामुळं गाईपासून मिळणारी प्रत्येक गोष्ट पवित्र आहे. आपल्या हिंदू संस्कृतीत गोमूत्राला महत्त्वाचं स्थान आहे. शुभकार्यात अशुभ काही घडू नये म्हणून गोमूत्र शिंपडलं जातं. त्यामुळे पूजा, लग्न किंवा अन्य कोणताही समारंभ असो, त्यावेळी गोमूत्र शिंपडलं जातं. जर तुमच्या कुंडलीतील ग्रहात दोष असल्यास किंवा काही वास्तुदोष असल्यास तुम्ही दर सोमवारी आणि शुक्रवारी थोडंसं गोमूत्र पूर्ण घरात शिंपडल्यानं त्रास कमी होतो. अशी सगळ्या परंपरांच्या मागे मनोवैज्ञानिक किंवा वैज्ञानिक कारणे आहेत आणि त्याचा संबंध धर्माशीही आहे. घर परिवारातील समस्यांवर तोडगा काढण्यासाठी ऋषीमुनींनी गोमूत्र शिंपडण्याचा अचूक उपाय सांगितला आहे. जुन्या काळापासून गोमूत्र शिंपडण्याची परंपरा चालत आली आहे. हिंदू धर्मात गाईला पवित्र मानलं गेलं आहे. वास्तूनुसार गाईचं गोमूत्र घरातील सगळे वास्तुदोष समाप्त करण्यास उपयुक्त ठरतं. गाईची पूजा केल्यानं आपले पाप नष्ट होते अशी धारणा आहे. काही बाबतीत जर तुम्हाला त्रास होत असेल, घरातील सदस्यांमुळे मानसिक ताण किंवा क्लेश सहन करावा लागत असेल, तर त्यापासून मुक्त होण्यासाठी गोमूत्र अतिशय उपयुक्त आहे. वैदिक काळापासून अशा काही परंपरा आहेत ज्या घराला समृद्ध ठेवतात. त्यापैकी एक म्हणजे घरात गोमूत्र शिंपडावं. गोमूत्राचा आयुर्वेदातही खूप महत्त्व आहे. गोमूत्र प्राशन केल्यानं मूत्रपिंडाचे आजार व मूत्रविकार बरे करता येतात. अन्नातून युरिया, कीटकनाशके शरीरात जातात. पाणी आणि हवेतूनही दूषित घटक शरीरात जातात. त्याचा ताण मूत्रपिंडावर येतो आणि त्यातून मूत्रपिंडाचे विकार वाढतात. गोमूत्र हे त्यावर प्रभावी औषध आहे. आता गोमूत्राचे फायदे लक्षात घेतले पाहिजेत. यात घरातील वास्तुदोष मिटवण्यासाठी रोज घरात गोमूत्र शिंपडावे. गोमूत्रामुळे वातावरणातील सूक्ष्म किटाणू नष्ट होण्यास मदत होते. तर ज्या घरात गोमूत्र रोज शिंपडलं जातं तिथं सगळ्या देवदेवतांची कृपादृष्टी प्राप्त होते अशी समजूत आहे. गोमूत्र शिंपडल्यानं धान्य आणि धनाची कधीच कमतरता जाणवत नाही. गोमूत्र हे एक औषधी द्रव्य आहे असं आयुर्वेदानं सांगितलेलं आहे. दात स्वच्छ करून गोमूत्र थोडा वेळ तोंडात धरून ठेवल्यानं दंतरोग हमखास बरे होतात. लहान मुलांची हाडे कमजोर असतात, त्यासाठी सकाळी अनाशापोटी नियमित 50 मिली गोमूत्र घेतल्यानं काही दिवसात हाडे बळकट होतील. गोमूत्र आपल्या हृदयाच्या पेशींना टोनअप करते. कॅन्सर, कुष्ठरोग सारख्या आजारावरही गोमूत्र उपयोगी ठरतं. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या गुरुलीला चरित्रात गोमूत्र वापरासंबंधीचे किस्से वर्णिले आहेत.